माननीय खासदार डॉक्टर यांच्या संकल्पनेतून आणि शिवसेनेच्या ध्येय धोरणाप्रमाणे आणि बाळासाहेबांनी जे सुरुवातीच्या काळापासून मुख्य मुद्दे दिलेत, मुख्य कामांची जी सुरुवात झाली, रक्तदान शिबिर असेल, रोजगार मेळावे असतील, अशा विविध कामांच्या बाबतीमध्ये जी काही सुरुवात झाली त्यातीलच एक भाग म्हणजे रोजगार मेळावा. आणि नुकत्याच परीक्षा संपलेल्या आहेत, त्यामुळे अनेक युवक नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्या दृष्टीने डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र याकरता शिवसेना शाखेने हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या रोजगार मेळाव्या मेळावा महाराष्ट्र शासन नंतर त्याचप्रमाणे लाईट हाऊस सहकार्याने जवळजवळ सत्तर कंपन्या यामध्ये सहभागी होणार आहेत आणि अगदी लेबर कॅटेगरीपासून तर कामगारापासून तर अगदी ग्रॅज्युएट, I T I या क्षेत्रामध्ये ज्यांना नोकरीची आवश्यकता आहे, जे ना चांगल्या नोकरीच्या शोधात आहेत, यांच्याकरता एक चांगली ही संधी आहे आणि त्या दृष्टीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक वेळेला असे आयोजन केलेले आहेत, परंतु नुसतं मार्गदर्शन नाही तर प्रत्यक्ष त्यांना नोकरी मिळावी आणि ताबडतोब ज्या कंपन्यांचे एच आर उपस्थित असतात त्यांच्यामार्फत नियुक्तीपत्र देण्यात यावं आणि त्याप्रमाणे ते कबूल केलेलं आहे आणि अनेकांना अशा प्रकारे ताबडतोब नोकऱ्या देण्यात येणार आहेत. असं हे आरोग्य शिबिर आहे, त्याकरता खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे उपस्थित राहतीलच.
अनुभव असा आहे की दोन महिन्यानंतर सांगतात नको म्हणून.
त्या या दृष्टीने असं काही नाही आहे. थोड्याफार प्रमाणात होत असेल किंवा त्यांचा प्रोग्रेस पाहून निर्णय घेतला जात असेल आणि दोन महिन्यानंतर किंवा दोन महिन्यासाठी आम्हाला काही काम करायचं नाही, याच्या बाबतीमध्ये बरेचसे प्रकार असे अनुभवास येतात की चांगल्या नोकरीच्या शोधात असलेले नोकरी मिळाली परंतु अगोदरची नोकरी चांगली आहे असं त्यांना वाटत असल्यामुळे तसे प्रकार होतात, ही वस्तुस्थिती आहे. परंतु असं काही काम करत असताना त्यांना नोकऱ्या दोन महिन्यासाठी देण्यासाठी हा काही आमचा विचार नाही आहे आणि त्याकरता हा रोजगार मेळावा भरवण्यात आलेला
लाईट हाऊसचा प्रतिनिधी आहे मी. लाईट हाऊस एक सामाजिक संस्था आहे. बेसिकली काय असतं ना, ज्या I T कंपन्या आहेत त्या करंटली आपल्या जॉब ड्राईव्हसाठी येत नाहीत, पण काही कन्सल्टन्सी असतात त्या बेसिकली हायर करतात. जसं विप्रो आहे, कॅपजेमिनी आहे, एल एन टी आहे, टी सी एस आहे. या सगळ्या कंपन्यांमध्ये आपण लोकांना जॉब देणार आहे, पण त्या कन्सल्टन्सी थ्रू असतील. डायरेक्टली हायरिंग करण्यासाठी त्यांना एच आरला व्हिजिट करणे आवश्यक आहे किंवा तेवढे स्किल्स पण कॅन्डिडेटकडे असणं आवश्यक आहे. पण मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, पण ते कन्सल्टन्सी थ्रू आपण भरूया. आत्तापर्यंत आपल्याकडे सत्तर कंपन्यांनी रजिस्टर केलेलं आहे. हाऊसकीपिंगपासून, ड्रायव्हरपासून, सिक्युरिटी गार्डपासून, ज्या महिलांना एकदम बेसिक शिक्षणाचीही गरज नाही अशा नोकऱ्या आपल्याकडे आहेत. ग्रॅज्युएटवरती आहेत, पोस्ट ग्रॅज्युएटवरती पण कंपन्या आहेत. एक हजार लोकांनी आपल्याला रजिस्टर केलेलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे की तीन हजार लोकांनी या कार्यक्रमाला यावं. आम्ही चार हॉल बुक केलेले आहेत होरायझनला आणि पूर्ण व्यवस्था आहे. एच आरचं सगळं जेवणाची व्यवस्था, विद्यार्थ्यांना कॅन्डिडेटना चहा नाश्त्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. सर्व पत्रकार पत्रकारांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त तुमच्याकडून पण स्प्रेड करता येईल तर करा. आम्ही आतापर्यंत शंभर होल्डिंग लावलेले आहेत पूर्ण डोंबिवलीवर, तुम्ही बघितलं असेल. आम्ही रील्स बनवलेलं आहे, सोशल मीडिया माध्यमातून केलेलं आहे. डिजिटल मार्केटिंग आम्ही बऱ्यापैकी केलेली आहे. पॅम्पलेट आम्ही पंचवीस हजार पॅम्पलेट छापलेले आहेत. प्रत्येक शाखेवरती पॅम्पलेट गेले, न्यूजपेपरवरती पण आम्ही पॅम्पलेट केलेले आहेत. तर तुमच्याकडून एकच विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांना हे करावं. आणि रोजगार हा कॉन्ट्रॅक्च्युअल नसेल, फुल टाईम रोजगार आहे. जर विद्यार्थी तयार असतील तर मुंबई भागामध्ये, नवी मुंबई भागामध्ये आम्ही रोजगार देणार आहोत. ती पस्तीस आम्ही ठेवलेली आहे. त्यापेक्षा जास्त पण वयोगटातील असतील तर आम्ही त्यांना ॲक्सेप्ट करू, पण अठरावी स्विच करणाऱ्यांना थोडं आम्ही सेकंड प्रायोरिटी देणार आहे. ज्यांना अजिबात रोजगार नाही त्यांना प्रथमतः रोजगार देण्याची एक संधी आहे.
आहे. त्यांचं भवितव्य त्यांना बघायचं आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय त्यांच्या हातात आहे, त्यांच्यावर काय आपण दबाव आणू शकत नाही.
ते सर्व्हिसमध्ये स्टेबल आहेत का हे?
साहेब, हा झाला प्रश्न नोकरीचा, पण ज्यांना स्वतः.
आपण शिवसेनेच्या माध्यमातूनच आपले तर दोन सेंटर आहेत, एक आंबिवलीला, एक डोंबिवलीला. रामचंद्र जुना रामचंद्र टॉकीज आहे ना, तिथं महावीर हाईट्स बिल्डिंगमध्ये एक सेंटर सुरू केलं आहे.
ते नेम चालू आहेत ना, मला ना करतो.
त्याच्यामध्ये महिलांसाठी शिलाई मशीन, ब्युटी पार्लर असे कोर्सेस आपण सुरू केले आहेत. बऱ्याच महिला म्हणजे आतापर्यंत आपण एक हजार लोकांना व्यवसायासाठी हे केलेलं आहे.
प्रशिक्षण दिलेलं आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण ते सुरू केलेलं आहे. ते दोन हजार आपण लॉकडाऊनच्या काळामध्ये सुरू केलेलं आहे. तर काही लोकांना तिथं पण आपण पाठवू शकतो आणि रोजगार मिळून त्या होऊ शकतात.
मग आता हे एक हजार.
लिंक आता सर्वत्र पसरली आहे, पण जास्तीत जास्त डोंबिवली आणि कल्याण भागातून आहे. पण त्याच्यामध्ये बघितलं ठाणे, अंबरनाथ, बदलापूर खूप दुरून पण लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आमची कोणाला नाही नाही आलेल्या प्रत्येक उमेदवाराचं स्वागत आहे. असं नाही की आपल्या क्षेत्रामधलाच असावा, असं त्याच्यामध्ये काही लिमिटेशन सरांनी केलेलं नाही आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, मिनी
आम्ही अशा कन्सल्टंटना या ठिकाणी आमंत्रित केलं की ज्यांनी कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन नाही, त्यांच्याकडून आम्ही पण पैसे घेत नाही, ते आम्हाला पैसे घेत नाहीत ना विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचे चार्जेस आहेत. पहिला पगार कोणत्याही विद्यार्थ्याला जाणार नाही. या जॉब ड्राईव्हमधून आम्हाला तीनशे लोकांना जागेवरती आम्ही प्रमाणपत्र देऊ आणि तीनशे लोकांना असा उद्देश आहे की एकही रुपया न घेता देऊ. राहायला मिनिमम वेजेसचा प्रश्न तर पंधरा ते वीस हजार हे स्टार्टिंग आहे. त्या आपण एम एन सी बोलतोय किंवा त्यांना जॉबच्या म्हणतो. ज्या हाऊसकीपिंगच्या आहेत, ड्रायव्हर आहेत, टेक्निकल आहेत, त्यांना आठ हजार रुपयापासून पगार मिळेल, अशी आमची संकल्पना आहे. म्हणजे स्टार्टिंग फेज त्यांची सुरुवात, करिअरची सुरुवात करावी, नंतर मग ते पुढं पगार त्यांचा वाढू शकतो त्यांच्या ह्याच्यात.
आठ हजार.
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र व डोंबिवली विधानसभा क्षेत्राच्या करिता शिवसेना शाखेच्या माध्यमातून व त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन आणि लाईट हाऊस या संस्थेच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळावा अकरा ऑगस्ट रोजी होरायझन हॉल येथे आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. नुकत्याच परीक्षा झालेल्या आहेत आणि अनेक रो तरुण बेरोजगार नोकरीच्या शोधात आहेत आणि त्याकरता जसे आत्तापर्यंत अनेक मेळावे आयोजित केले, त्याचप्रमाणे आणि हाही मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. एकूण सत्तर कंपन्या यामध्ये सहभागी होणार आहेत आणि तीन हजारपर्यंत युवक युवती आणि ज्यांना चांगल्या नोकरीच्या शोधात आहेत असे तरुण उपस्थित राहशील राहतील अशी अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे ऑन the spot सगळ्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल. जे ज्यांची पात्रता आहे त्यांना निश्चितपणे त्याच वेळेला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे.